राजा म्हणतात ताना रणी निघत शूर न पाहे माघार, माघार बघू नको, सरळ जा. तानाजी मालुसरे सांगतात, राज अजून एक गोष्ट मागू का हो? तुम्ही म्हणता ना उदयभान जबरदस्त आहे, एक वार केला की छाताड सोलतो. जर त्यांनी वार केला आणि तुमचा तानाजी जर कोंढाण्यावर पडलाच तर शेवटचा श्वास चालू असेल ना तेव्हा एकदा तुमच्या हाताने मिठी मारायला येताल कराच. हे डोळे भरून आले राजाचे. राजा म्हणतो ताना, हे जिवंतपणे तानाजीला राजाने मिठीत घेतला आणि ढसा ढसा रडायला लागला. राज एवढंच नाही मागत, ज्या दिवशी तुम्ही तुमचा शिवराज्याभिषेक होईल आणि तुम्ही छत्रपती होताल ना, हा तानाजी आठवण का हो राज? राजा त्या दिवशी आदिलशाही, मुघलशाही, निजाम आणि कुतुब सगळे मुजरा करतील तुम्हाला. सगळीकडे भगवा फडकलेला असेल राज. बत्तीस मनाच्या सिंहासनावर तुम्ही बसाल, तुमचा तानाजी तुमच्या सोबत नसेल, पण सिंहासनावर बसायच्या आधी तुमच्या तानाजीची आठवण काढा राज. भास एवढंच द्या. काय मागितलं सज्जन हो, हृदयातला टोका चुकला राजाच्या. राजा म्हणतो ताना, अरे तुला माहिती आहे का छत्रपती होणार? राजा मला माहिती आहे छत्रपती होणार, आणि एक दिवस ज्या सैतानाने आपल्या आया बहिणींची इज्जत लुटली ना त्या सगळ्यांना तुम्ही संपवणार. राजा मी बघितलंय आई साहेबांची तडफड, असं मनगड धरून तुम्हाला दाखवलंय. बघ राजा, अरे त्या स्त्रीकडे बघ, अरे ती सुरक्षित आहे का सांग. राज माता भगिनी सुरक्षित नव्हती, तुमच्या अंगावरची शाल तुम्ही अंगावर टाकली तिच्या. राजा म्हणतात ना खरंच आई साहेब जिजाऊ म्हणत होत्या, मला महाराष्ट्र दाखवत होत्या. शेतकरी हवालदिल झाला होता, रयत संपली होती, अरे पहार रवली होती इथं, तिला चप्पल तुटकी चप्पल आणि फुटकी कवडी लावली होती, विध्वंस होईल पहार जो काढील. माझ्या आई साहेब जिजाऊनी पहार काढली होती आणि महाराष्ट्राचं स्वप्न मावळ्यांना दाखवलं होतं. अरे मला ती माणसं दाखवली आईने, हे अशी आई पडली होती धारातीर्थी, जिचे हातपाय काढले होते, इज्जत लुटली होती या सैतानांनी. तुम्ही बसलात, तुम्हाला माहिती का का बसलात? इथं बसलो नसतो आपण, कीर्तनाला बसायचा अधिकार बी दिला नसता तुम्हाला कुणी. अशा नळढेवणी तलवारी फिरल्या असत्या, समोरासमोर दिवसा ढवळ्या इज्जत लुटत होते सैतान. ते अफजल खान चौसष्ट बायका मारून आलता, काय ठेवलं होतं त्यांनी? तुळजापूर फोडलं, पंढरपूर फोडलं, काय सगळं संपवलं होतं. हवा राजाने पण घेतला होता, उभी फाटली होती आईला. हे महासाहेब म्हणतात बघ तिची हालत, दोन वर्षाचं लेकरू पोटा बसलो होतं दादा. राजा म्हणतात आई त्या लेकराला लई भूक लागली ग. आई म्हणते राजा अरे ती आई त्याला दूध नाही पाजू शकणार, ती गेली बघ कधीच. अरे एक जखम बी ठेवली नाही अशी जागा जखम व्हायला, तुला चीड नाही का येत राजा? अरे तुला असा भगवा उभा नाही का करत? राजा म्हणतो मा एक सांगू का ग, माझं लई हृदय भरून आले. दोन वर्षाच्या पोराला कडव घेतलं आणि लेकरू सांगतो राज माझ्यासारखं एक लेकरू नाही, अशी लई लेकर अनाथ झाल्यात. त्या सैतानाने माझ्या समोर माझ्या आईला मारले, तिला स्तनपान करायचं पण स्तनपान करता येत नाही. दोन वर्षाच्या लेकराच्या भावना बोलत होत्या. राजा एक स्त्री नाही अशा लई माता भगिनी ज्यांची इज्जत तुटलेली आहे. राजा तुम्ही कधीतरी आधारवड व्हाल का राज? राज कधीतरी तुम्ही हात द्याल का मला? राज राजांना चीड आली. राजा सांगतात, आई दुधाचा अभिषेक करणारी लई राजे भेटतील, हे दुधाचा अभिषेक करणारे लई राजे भेटतील, रायरेश्वरावर रक्ताचा अभिषेक करत स्वराज्याची शपथ घेणारा जगातला पहिला राजा छत्रपती शिवाजी राजे भोसले, ज्याने रक्ताचा अभिषेक केला. या परी कुणाच्या इज्जतीला हात लागणार नाही. लोळवले सगळे मुघल आदी निजाम सगळे ठेचले, एक बी जिवंत नाही ठेवला. अफजल खान एका झपक्यात हाणला, परत एका झपक्यातच उडवला अफजलला. सात फुटाचा होता, साडेपाच फुटाचा राजा होता, हलून बी दिला नाही अफजल खानाला. ज्यावेळेस अफजल खानाला मारला ना, राजांच्या डोळे वरून आलते. यांनी माझ्या भावाला मारलं, यांनी माझ्या बापाला फरफटत नेलं, यांनी तुळजा भवानीची मूर्ती फोडली, यांनी पंढरपूर उद्ध्वस्त केलं. आई भवानी ताकद दे तुझ्या राजाच्या मनगटात. काय माणसं होती निष्ठावान, विलक्षण प्रेम करणारी. तुम्ही म्हणाल महाराज तुमचे डोळे का वरून आले? अहो आम्ही महाराज आहे, पण आम्हाला भावना आहेत. आमच्या हृदयात भगवा आहे, लक्षात घ्या, हृदयात भगवा आहे. ते ते जे आम्ही जन्माला कसे आलो माहिती नाही, पण मरताना आम्ही हिंदू म्हणून मरणार आहे आणि हे मरण आम्हाला जिवंत ठेवणार आहे. शंभर टक्के हिंदू म्हणणार आहे. त्या भगव्यात गुंडाळा आम्हाला आमचं भाग्य लाभल. तर मी सांगितलं.